नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. सकल हिंदू समाजाच्या वतीने दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृहात सायंकाळी साडेपाच वाजता अकोला येथे वीर वीरांगणा संमेलन. या संमेलनामध्ये सध्याच्या सामाजिक परिस्थितीवर राष्ट्रीय प्रवक्ता काजल हिंदुस्थानी प्रबोधन करणार. तसेच दिनांक चार फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजता श्री राजराजेश्वर मंदिर ते खुले नाट्यगृहापर्यंत भव्य मशाल यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये मोठ्या संख्येने महिला सहभागी होणार आहे. या कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन सकल हिंदू समाजातर्फे आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आर्य समाज मंदिर, गांधी रोड, अकोला येथील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली. यावेळी भारत मिश्रा तथा सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
सकल हिंदू समाजच्या माध्यमातून अकोला शहरामध्ये आम्ही एक कार्यक्रम घेत आहोत. यामध्ये गुजरातची प्रमुख वक्ता आदरणीय काजल दीदी हिंदुस्थानी ही अकोल्याला येत आहे. काजल दीदी हिंदुस्थानी महिला सुरक्षा आणि सन्मानावर आपले प्रखर विचार प्रत्येक ठिकाणी मांडत असतात. त्यामुळे अनेक युवक आणि युवती यांना पुढच्या जीवनामध्ये कुठं सावध राहायचं ह्या हा विषय त्यांना कळावे याकरिता दीदी सतत प्रयत्नशील असतात. याकरिता एक मशाल रॅली आम्ही राजराजेश्वर मंदिरापासून दिनांक चार वा चारला पाच वाजता तिथून निघणार आहे. मशाल रॅली राजेश्वर महाराजच्या मंदिरापासून बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह या ठिकाणी येऊन सभेमध्ये रूपांतरित होईल. या ठिकाणी एक मोठी सभेचे आयोजन केलेलं आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक हिंदू बंधू बांधवांना आणि आई भगिनींना विनंती करतो की त्यांनी मोठ्या संख्येत या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय श्रीराम. अकोला के सकल हिंदू समाज के माध्यम से हम यहाँ पर आने वाले चार फरवरी दो हज़ार चौबीस को रविवार के दिन गुजरात की प्रमुख डायनामिक वक्ता आदरणीय काजल दीदी हिंदुस्तानी इनका एक कार्यक्रम लेने जा रहे हैं. इनका स्पीच ये महिलाओं के लिए नारी सुरक्षा और सम्मान के ऊपर सदैव रहा है और पूरे भारत में इनको सुनने के लिए बड़ी संख्या में नवयुवक नवयुवतियां आते रहते हैं. नारी सुरक्षा और सम्मान के माध्यम से ये लड़कियों को जागरूक करती है और उनके सुनहरे भविष्य के लिए बहुत सारी चीज़ें जिनसे हमने सावध रहना चाहिए उसका भी ये बच्चों को समझाती है. मैं आपके माध्यम से सभी हिंदू जनता को विनम्र निवेदन करता हूं कि वे इस कार्यक्रम में ज़्यादा से ज़्यादा संख्या में उपस्थित रहे, अपनी बच्चियों को, अपने पड़ोसियों को, अपने रिश्तेदारों को और अपने विद्यार्थी बच्चों को जरूर लेके आए. जय श्री राम.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.